एकंदरीतच Neelam Gorhe यांच्या विधानानं सध्या एकच खळबळ उडालेली आहे. ठाकरे गटात पदासाठी मर्सिडीझ द्यावी लागते असं त्यांनी विधान केलेलं होतं आणि त्याचमुळे आता एक नवा वाद होण्याची शक्यता आहे. या सगळ्या संदर्भात Sushma Andhare यांनी नेमकं काय म्हटलंय आपण पाहूयात.
तर त्यांनी असं म्हटलं की मी पक्षात असताना, म्हणजे त्या आमच्या पक्षात असताना बराचसा आर्थिक व्यवहार चालायचा, पदांच्यासाठी देवघेव चालायची आणि दोन दोन मर्सिडीज कार द्याव्या लागायच्या. आता दोन दोन मर्सिडीज कार म्हणजे फार मोठी गोष्ट आहे बाबा. मला तरी पक्षात येऊन फक्त 2-2.5 वर्ष झालेली आहेत. आमचे म्हात्रे दादा पण आत्ता पक्षफुटीच्या नंतर आलेले आहेत. पण त्याच्या आधी मातोश्रीवर सदा सर्व काळ पडीक कोण असायचं तर Neelam Gorhe असायच्या. पक्षात कुणाला घ्यायचं, कुणाला नाही घ्यायचं, कुणाला प्रवेश द्यायचा नाही द्यायचा, एवढंच काय मातोश्रीच्या गेटच्या आत कुणाला सोडायचं कुणाला नाही सोडायचं, बॅरिकेड्स लावण्याचं काम Neelam Gorhe करायच्या. त्यामुळे 18 महिने 13 त्रिकाळ मातोश्रीवर पडीक असणाऱ्या Neelam Gorhe यांना हा आर्थिक व्यवहार जास्त चांगला माहीत असेल. उलट मी तर असा विचार करते की त्या असताना जर एवढा मोठा आर्थिक व्यवहार चालत असेल तर एवढे सगळे पैसे Neelam Gorheंनी कुठे ठेवले असतील बरं?